आज आपण मालेगाव घटनेच्या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड शहरातील छावा संघटनेच्या भिसेताईंबरोबर आपण चर्चा करणार आहोत. ताई, मालेगावमध्ये जो घडलेला प्रकार आहे ते तीन वर्षाच्या बालिकेवरती अन्याय अत्याचार करून तिचा खून करण्यात आलेला आहे. अशा घटना वारंवार आपल्या महाराष्ट्रात घडतात. या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील जनतेनं मोठ्या प्रमाणात त्या त्याचा निषेध केलेला आहे आणि निषेध करत असताना त्या बालिकेला न्याय मिळावा यासाठी त्या नराधमाला जनतेच्या हातात द्यावे अशी मागणी त्या मालेगावच्या नागरिकांनी आणि अखंड महाराष्ट्राने केलेली आहे. काय वाटतं आपल्याला?
अ, सगळ्यांनाच मोठ्या प्रमाणात अ, सर्व महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त होत आहे आणि नागरिकांची, संतप्त नागरिकांची जी मागणी आहे की बाबा त्या नराधमाला आमच्या हातात द्यावं, ही वेळ जी आली आहे ती फक्त शासनाच्या चुकीच्या घेतलेल्या निर्णयामुळे आणि निर्णय घेताना केलेल्या विलंबामुळे आहे. अ, खरं तर अ, त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. जर आरोपी स्वतः गुन्हा अ, कबूल करतोय तर फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्याची मला वाटत नाही की आवश्यकता आहे. आणि अ, जर आरोपीनं गुन्हा सिद्ध केलाय तर त्या ठिकाणीच त्याला वन डे मध्येच अ, फाशीची शिक्षा घोषित अ, करायला हवी होती. आणि जे लोक म्हणतात ना अ, की कायदा कायदा कायद्यावर अवलंबून राहून जेव्हा नागरिकांची अ, समस्या वाढत जातात तेव्हा कायद्यामध्येही अ, थोडासा फास्ट ट्रॅकवरती निर्णय घेऊन कायद्यामध्येही बदल करायला हवा असं मला मनापासून वाटतं.
आपण पिंपरी चिंचवडमध्ये या संदर्भामध्ये जो पिंपरी चिंचवड शहरातील ज्या आपले जे काही महिलांचा जो अन्याय अत्याचाराच्या संदर्भामध्ये कुठेतरी कमी पडत आहे, काय वाटतं याच्यावरती?
अ, पिंपरी चिंचवडमध्ये अ, सुद्धा पुणे हे अ, शहर विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी मानलं जातं. अ, या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अ, मोठा वारसा लाभलेला आहे. अ, सुरुवातीला महाराजांनी पुण्यामध्येच अ, स्वतःचं अ, लाल किल्ल्यामध्ये स्वतःचं लहानपण वगैरे गेलं आणि पुण्यामधूनच कुठेतरी स्वराज्याची अ, सुरुवात झाली तोरणा किल्ल्यावरती शपथ घेऊन वगैरे. आज अ, शिवरायांचं अ, पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणे अ, आ- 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 म्हणतात ना अस्तित्व आहे. अ, एक प्रभाव चांगला अ, पडलेला दिसतो. पिंपरी चिंचवड मध्ये चापेकर बंधू वगैरे आहेत. आज एवढं पिंपरी चिंचवड आणि पुणे एवढं अ, हे प्रगत आहे. अ, खूप अ, महाराष्ट्रभरामधून मुली या ठिकाणी अ, शिक्षणासाठी येत असतात. अ, त्यासाठी वेगवेगळ्या हेल्पलाईन वगैरे केलेल्या आहेत. पण अ, मला नाही वाटत की मुलींना योग्य तो न्याय मिळत आहे शासनाकडून. अ, मागं आता अ, घटना घडली की एक दोन तीन मुली अ, एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्या होत्या, अ, ते सस्पेंड वगैरे केलं त्यांना की अ, त्याबद्दल की त्यांना पोलिसांनी त्यांना मुलींना की तुम्ही असं छोटे कपडे घालता अ, किंवा तुम्ही व्यवस्थित वागत नाही कॉलेजला जाताना. तर मला काय म्हणायचं आहे की पोलिस ज्यावेळेस असे प्रश्न विचारतात तेव्हा पोलिसांनी हा विचार केला पाहिजे ज्या मुलींना कपडे अ, कसे घालावे किंवा काय घालावं, ज्यांचं अजून बालपण अ, पण त्यांना व्यवस्थित त्यांनी बघितलं नाही, अजून ते पाच वर्षाच्या आतमध्ये पाच वर्षाच्या लहान बाळाला काय कळतं काय कपडे घालावे काय, कुठंतरी महिलांवरती जे चुकीचे आरोप करतात आणि स्वतः जे वाचण्याचा प्रयत्न करतात हे साफ चुकीचं आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा कायदा आणि सुव्यवस्थेचा खूप मोठा प्रश्न आहे.
राजकारणी लोक फक्त स्वतःच्या पोळ्या भाजून घेत आहेत, ते प्रशासन फक्त स्वतःचा विचार करत आहे. तर या ठिकाणी प्रशासनाने मोठ्या प्रमाणात कठोर निर्णय घेण्याची खूप आवश्यकता आहे. कुठल्याही पोलीस स्टेशनला आज आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांची गरज का पडावी पोलीस स्टेशनला? आज आम्ही एखादा विषय घेऊन गेला तर आम्हाला प्रश्न विचारले जातात, तुम्ही ह्या व्यक्तीच्या बाजूने का आले? तर आम्हाला जाण्याची वेळ का येते? जर एखाद्या अधिकाऱ्याने त्याचं काम प्रामाणिकपणे केलं तर आम्हाला तिथं जाण्याची गरज नाहीये. आज खूप महिलांच्या संघटना आहेत, भरारी फाउंडेशन असन, पुन्हा नारी शक्ती फाउंडेशन असन, या अशा सोशल फाउंडेशन माध्यमातून खूप महिलांसाठी कामं करतात. आम्हा आम्ही आम्ही शासनाला आम्ही म्हणत नाही की बाबा तुम्ही आम्हाला कामं करा, आम्ही कामं करतो, ती वेळ त्यांनी आमच्यावर आणली. आणि आज जर शासन सुव्यवस्था आणि प्रशासन जर भक्कम असेल तर आम्हाला या करण्याची गोष्ट नाहीये. पण आज आम्ही त्या ठिकाणी जातो, आम्हाला काम करायची गरज पडते, कारण तुम्ही तुमचे जे काम आहे ते व्यवस्थित करत नाहीत. आणि मला एवढंच सांगावंसं वाटतं तुमच्या माध्यमातून की शासन, प्रशासन आणि जे आहेत आपले पिंपरी चिंचवडमधले जे मोठे वरिष्ठ आमदार साहेब असतील हे ते, तर त्यांनी या सगळ्या गोष्टींकडे थोडंसं लक्ष घालावं. अरे राजकारण हा तुमचा पिंड जरी असला तरी समाजकारण हे तुमचं कर्तव्य आहे आणि पिंडापेक्षा कर्तव्य जपून तुम्ही हे कामं केली पाहिजे. एवढीच मला मनापासून त्यांना एक रिक्वेस्ट करायची आहे की बाबा तुम्ही तुमचं थोडं राजकारण बाजूला सारून समाजामध्ये तळागाळातल्या लोकांसाठी काम करा. महिलांचे प्रश्न आज अख्ख्या महाराष्ट्रातून, माझं गाव तिकडं सोलापूर साईडला आहे, आज पूर्ण महाराष्ट्रातून पुण्यात शिक्षणासाठी मुली येतात. आज त्या मुली पुण्यासारख्या शहरात सुद्धा काही ठिकाणी जाताना त्यांना रात्री दहाच्या नंतर मुलगी ही पुण्यासारख्या शहरात सुद्धा बाहेर पडू शकत नाही. एवढं भीतीदायी आणि भयावह वातावरण झालं आहे. याचं कारण फक्त प्रशासनाचं अनियंत्रित कामामुळे झालेलं आहे.
पुण्यामध्ये महिला आयोग असतात आणि महिला आयोगाने याच्यावरती काहीतरी ठोक पाऊल उचलला पाहिजे, याचा निर्णय घेतला पाहिजे. या असं निर्णय घेताना दिसत नाही, काही वाटतंय का आपल्याला त्याच्या संदर्भात?
<laughs> अगदी छान प्रश्न विचारलाय सर तुम्ही. महिला आयोग हे फक्त, मी तरी पुण्यामध्ये एक वीस वर्ष झालं एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते, पण महिला आयोग हे फक्त नावापुरतंच ऐकलं आहे. वैष्णवी हगवणे प्रकरण असेल किंवा असे अनेक बरेच प्रश्न असतात रोज सर्रास. आणि महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत आपल्या मॅडम, तर त्यांच्याबद्दल बोलायला पण शब्द कमी आहेत. आज त्यांचं पद काढून घेण्याच्या अवस्थेत असताना आज तुम्ही रुपालीताई ठोंबरेंचं पद काढून प्रवक्ता पद त्यांना बहाल करताय. एका ठिकाणी लोकांची मागणी अशी आहे की आहे ते पद काढून घ्या, तर ज्यावेळेस अशी मागणी होती तेव्हा तुम्ही ते पद काढून न घेता तुम्ही त्याच्यावरती अजून एक पद त्यांना गिफ्ट देताय, तर हे कुठंतरी चुकीचं आहे. तुमचे चुकीच्या निर्णयामुळे लोकांना खूप भोगायला लागलं आहे. पुण्यामध्ये महिला आयोगाचं काही काम नाहीये सर. महिला आयोगाचं काम जर पुण्यामध्ये असतं तर आज एवढ्या वुमन हेल्पलाईन असेल, आमचं छावा संघटना असेल, आमची महिला आघाडी असेल किंवा दुर्गा फाउंडेशन, म्हणजे एवढं म्हणजे ह्या महिलांनी एवढं कामं केलेत. आजही मुली खूप सुरक्षित नाहीयेत. आता काल परवाच भोसरीला एक घटना घडली, एका मुली सोळा वर्षाच्या मुलीला सावत्र वडिलांकडूनच लैंगिक अत्याचार होते. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. उलट त्या मुलीची तक्रार न घेता आम्हाला उलटे प्रश्न विचारले आणि आम्ही महिला आयोगाकडे एवढे आमचे आता स्वतः मी वैयक्तिक महिला आयोगांकडे कमीत कमी वीस ते पंचवीस वेळा अर्ज केला असता मला आतापर्यंत एकदाही त्यांचं सहकार्य आणि कुठल्याही प्रकारचं काही मार्गदर्शन किंवा कुठल्याही प्रकारच्या कारवाईसाठी आतापर्यंत काहीच मदत झालेली नाही. मागच्या एक पंधरा दिवसाखाली आपण एक खराडी पोलीस स्टेशनला एक पोस्को दाखल केला. त्या संदर्भात सुद्धा मी मॅडमशी बोलले होते, रुपाली मॅडमशी, की बाबा असा असा विषय आहे मॅम, तुम्ही थोडंसं लक्ष घाला. तर त्यावेळेस त्यांनी एक पी आयला फोन करून त्या घटनेची चौकशी करून बाबा काय विषय हे सुद्धा जाणून घेतलं नाही. जर तुम्ही एवढे बिझी असाल तर बिझ एवढ्या बिझी माणसांकडे एवढी मोठी जबाबदारी ही नसावी असंच मला वाटतं फक्त.
या ठिकाणी भिसेताईंनी स- या अत्याचाराच्या संदर्भामध्ये एक अ, ठामपणे अ, या ठिकाणी आपल्याला उत्तर दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी प्रशासन कमी पडतं, त्याचबरोबर महिला आयोग हे निकामी असण्याचं या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे. हे भिसेताईंच्या वक्तव्याने खऱ्या अर्थानं या महिला आयोगाला बदलण्याचं आज वेळ आलेले आहे आणि सक्षम महिला आयोग म्हणून या ठिकाणी अ, राज्य सरकारच्या माध्यमातून का उभं करावे अशी देखील या भिसेताईंची मागणी आहे.